Don't जज book by cover ही कलियुगात लागू होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. इथं प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो. इथं धोतर घालून जर कोणी इमानात गेला तर लोक अशी बघतात जसं काय अतिरेकी आला, त्याने धोतरात बॉम्ब गुंडाळला, आता फेकणारच आहे. म्हणजे तुम्ही इथपर्यंत शॉर्ट्स घातले तरी तुम्हाला कोणी बघत नाही, पण तुम्ही धोतर घातलं की चार माणसं बघितल्याशिवाय म्हणजे आम्ही कोण, लोअर क्लास. लय अवघड आहे लोकांचं. लोक जेवढं चुकीच्या दृष्टीने बघत नाहीत तेवढं तर आश्चर्याच्या दृष्टीने बघतात. कपाळाला दिसला, गळ्यात तुळशीची माळ असताना दिसला की लोक आश्चर्याने बघतात. काय वाटतं, चांगलं असणं आश्चर्याचं झालंय कलियुगात. आणि गरज आहे रे, पैसे कमवू नये असं माझं मत नाहीये, बिंदास कमवा, स्वतःचं सामर्थ्य मिळवा. सामर्थ्याला खूप ताकद आहे बघा. तरुण मंडळी, नोकरी सरकारी असली ना, पोरगा किती बी काळा भंगार आणि किती बी ढोला असू द्या, बायको त्याला नाजूकन गोरीच भेटती, पाहिजे तशी राव. हा, सामर्थ्याला किंमत आहे ना. तुम्ही किती good looking, jawline, six pack, handsome, good nature, किती चांगला स्वभाव असला, खिशात दमडी नसली की तुम्हाला छपऱ्या पुरीला सुद्धा म्हणावं लागतं, व्हय म्हण, तू तरी व्हय म्हण, हो दे माझं बी व्हय म्हण. अवघड होतं रे. मग वैभव मिळवा, गरज आहे. आणि विनंती माझी, विषय निघाला म्हणून सांगते, मैत्रीण म्हणून सांगते, आयुष्यात खरंच सुख पाहिजे असेल ना तर नवरा पैसेवाला असावा हा अट्टहास करू नका, नवऱ्याकडे बंगला असावा हा अट्टहास करू नका, नवरा जागीरदार असावा अट्टहास करू नका, नवरा वैष्णव असावा आणि स्वतःच्या आईबापाची कदर करणारा असावा हा अट्टहास करा, तुमचं आयुष्य सुखाचं जाईल. कारण कायम लक्षात ठेवा, ज्यानं स्वतःच्या आईबापाला स्थान मनात दिलंय, जो स्वतःच्या माय बापाला पांडुरंग समजतो तो तुम्हाला त्रास देणार. जो स्वतःच्या आईबापाचा झाला नाही तो आयुष्यात तुमचा कधीच होऊ शकत. जो तुमच्या चार शब्दावर आपल्या आईबापाला घराबाहेर काढायला तयार होतो तो पुन्हा कुणाच्या तरी चार शब्दावर तुम्हाला घराबाहेर काढायला मागे पुढे बघणार. लोकबुद्धीचा आहे तो. स्वतःचं सामर्थ्य असावं त्याला. आणि तुम्हालाही सांगते दादांनो, बहीण म्हणून, जी मुलगी स्वतःच्या आई वडिलाला कलंक लावून तुमच्या चार दिवसाच्या प्रेमासाठी तुमच्यासोबत यायला तयार होते त्या मुलीशी लग्न करायचा प्रयत्न करू नका. कारण एक वाक्य बहिणीचं लक्षात ठेवा, ज्या आई बापानं लहानाचं मोठं केलं त्या बापाला जी पोरगी कलंक लावायला तयार होते ती पोरगी कधीच सुखाचा संसार करू शकत नाही, हे कायम डोक्यात ठेवा. जी स्वतःच्या आई बापाची झाली नाही ती तुमची होणं शक्य. आणि जी मुलगी प्रेम विवाह असू द्या पण तिनं स्वतःच्या आई वडिलाला कन्व्हिन्स करून मर्यादा सांभाळून प्रेमविवाह केला त्या मुलीसारखी सामर्थ्यवंत दुसरी. पण तिला कळावं आई बापापेक्षा श्रेष्ठ काही नाहीये. आणि डोक्यात ठेवा, या जगात कोणीच कोणाचं वेळ आहे तोपर्यंत आहे. चार दिवसाच्या सगळ्या गोष्टी आहेत. ते एकच आहे, देव माझा मी देवाचा, हीच माझी ही सत्य भाषा. इमोशनली सॅटिस्फॅक्शन हवं असेल ना तर कायम लक्षात ठेवा, मुखा it is scientifically proven की तुम्ही हार्ट व्यक्तिमत्व असू द्या, तुम्हाला महिन्यात मृत्यू येणार आहे असं डॉक्टर सांगू द्या आणि तुम्ही अखंड हरिपाठ ऐका, पुढची दहा वर्ष हा विश्वास व्यासपीठावर देते, एवढी ताकद नामात आहे. जगू शकता. कशामुळे? विश्वासामुळे. हा चमत्कार नाहीये, it is science. जेव्हा माहीत असतं की कुणीतरी राखतोय त्यावेळेस माणसाला भीती वाटत, आणि ज्या दिवशी भीती नाही वाटत त्या दिवशी माणूस चुकीचा वागत, आणि जोपर्यंत चुकीचा वागतोय तोपर्यंत भीती वाटल्याशिवाय, कारण भीती वाटतेच कशाची, <laughs> चुकलंय काय खरं. पण याला पर्याय आहे, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे. आजपर्यंत जे झालं ते इथून पुढे तरी राम वेळोवेळा आम्ही गाऊ करा. एक महिना कमी तिखट, कमी तेल, कमी मिठाचं खाऊन बघा, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा, शरीर पण चांगलं राहील आणि बुद्धी पण चांगली राहील. जे हाय टेम्पर आहे ना हे कमी होईल. एका ठोक्याची बायको गार करताना ती करायची नाही, तिचं बी ऐकून घ्या चाल. ऍटिट्यूडमुळे चाललंय सगळं, काही खरं खोटं नाही. माझं खरं म्हणण्यात आयुष्य चाललंय. थोडा नम्रपणा येईल, आहार बदला. ही जी तर्री तर्री खाता का तुम्ही, या तर्रीनच वाटोळं केलंय तुमचं. हा ना, जिभेला सेन्सर राहिला ना इतकं तर तिखट खाताव. सजने रसा रसा वाढ, रशानं तो काटा काढला जिंदगीचा. हा, जरा थोडं कमी तिखट, कमी तेल, कमी मिठाचं खात जा, फार प्रॉब्लेम कमी होतील आयुष्यातले. आणि किती आरोग्य विचित्र चाललंय रे आपल्या सगळ्यांचंच. हा, बसताना पाच मिनिटं दुखतोय आणि उठताना पाच मिनिटं, जगाताच कशाला काही की शेहेचाळीस गोळ्या दिवसात खायच्या, एवढं नाही चांगलं रे. आधी याची किंमत करायला शिका, आरोग्य जपायला शिका. आरोग्य जपलं तर परमात्मा कळणार आहे. आधी या परमात्म्याची तर कदर करा. तुम्हाला इमानदारीनं सांगते, लय उपास करत जाऊ नका, हाडाची काढ झाली तुमच्या. माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाली ती, मी खाते जीवाला. ना शरीरासी ताडावे, माऊलींचं वर्णन आहे, माझं नाही. जे नियम सांगितले तेवढे करा, बाकीच्या भानगडीत पडू. एकादश करताय ना, बास आहे. चोवीस एकादशी करताय, पाच पर्व करताय, एकोणतीस उपवास बास झाले, वीस प्लस नऊ वैष्णव. कशाला पुढचं मागचं करताय अजून? सगळा तोच आहे, कृष्णही तोच आहे, रामही तोच आहे, शिवही तोच आहे, विठ्ठलही करताना एकादश बास झाली. एकच व्रत करा, सामर्थ्यवंत करा, सगळ्याच्या भानगडीत पडू. या सगळ्याच्या नादात काहीच धड होत म्हणून एका गाऊ आम्ही. विश्वास निर्भीड होण्यासाठी एक असावा. आणि आयुष्यात मालक शाणा भेटला ना काही लागत नाही ग माय. विठेवरच्या मालकासारखा मालक भेटल्यावर काय कमी पडतं सांगा बरं? संसारात तरी कोण शाणा लागतो? होय, कुकडवारच्या माय मावल्या, तुम्ही कुणाच्या जीवावर सगळं सोडून येता?
तुम्ही लग्न कोणाकडे बघून करता? जीव कुणावर असतो? मग बोलत जा की. सांगा बरं, कुणाच्या जीवावर येतात सगळं माहेर सोडून? नवऱ्याच्या ना, मालकाच्या की नाही? आयुष्यात सुख कधी लागतं? नवरा शहाणा असल्यावर. खरं सांगते, बायकांना काही लागत नाही. साड्या घोड्या कमी घ्या जरा, दोन शब्द सन्मानाने बोलत जा. ज्या घरात ज्या बाईला सन्मान मिळतो ना, ती बाई कधी संपत्तीची अपेक्षा करत नाही. तिला फक्त सन्मानाने दोन शब्द बोललं की तिचं आयुष्य सुखात जातं. फक्त सन्मान देत चला बायकांना, दोन शब्द प्रेमाने बोलत जा. सहन करतात रे बिचाऱ्या. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावनं बोलावं, नंदीनं हिनवावं, अख्ख्या जगान त्रास द्यावा, पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा तिला साथ देणारा भेटला पाहिजे. तिला आयुष्यात कोणाची गरज पडत नाही. वाजवा टाळ्या, वाजवीत जा. जिंदगीत का तरी आमचं बी कौतुक करीत जा. बायाचं लय झोंबत तुम्हाला, करीत जा रे, कधीतरी आम्हाला बी मोठं म्हणीत जा. पण मी काय खोटं बोलले का? मी नाही म्हणत, ज्ञानोबाराय म्हणतात जरी सख्याचा जिवाळा बाया सासरवासच आहे. मी कशाला म्हणू? ज्ञानोबाराय म्हणतात नवऱ्याचं प्रेम भेटलं की बाई सहन करते. खरं का खोटं? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते. माझं पेटल्यावर येईल मला अक्कल. आपलं सॉरी हो झाल्यावर होच तर बोला ग, जीव कशाला खाता बोला की. खरंय का नाही? संसारात कोण शाणा लागतो? परमार्थाचाही तसंच आहे. आम्हाला मालक शाणा भेटला ना की राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे सिद्धी पावे. आम्ही अशी कांता झालो की ते आम्हाला काहीच कमी पडत नाही. अहो विटेवरच्या मालकासारखा मालक भेटला की दुसरीकडे हात पसरायची गरज पडत. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी. कसं काय शहाणा तो धनी घेतो येते. मालक फार शहाणा भेटला. आणि अशा मालकाचं राज्य आयुष्यात असलं, आता मात्र काही उणं राहिलं, काही कमी पडत नाही, काही लागत नाही का बायकांनो. तुम्हाला लेख म्हणून सांगते, लई ताकद आहे तुमच्यात. अगं यांना परमार्थ करावा लागतो तेव्हा देव भेटतो. आपण संसारात जरी परमार्थ केला, जगाचा मालक आपल्या संसाराची राखणदारी करतो, एवढी ताकद आपल्या संसारात आहे. काही लागत नाही आपल्याला. तुकोबांच्या आधी तुकोबांच्या बायकोसाठी देवाला यावं लागलं. तुकोबांची पत्नी आवली. आवली माहित आहे ना? आता हेतून चालू केलं कीर्तन लय लांबून. आवली माहित आहे ना? तुकोबांची दोन बायका होत्या तुकोबाला. तुम्ही लय हौसनं ऐकू नका, त्यांनी काय अशा हौसने केल्या नाही त्या. ती पहिली बायको केली, तिला बाळ व्हायना म्हणून आईबापानं दुसरी करायला लावली, हट्ट केला. आईबापाच्या हट्टापुढे करावं लागली. पण देवाचं गणित इतकं बेकार, दुसरी बायको केली आणि दुसरीच्या अगोदर पहिलीलाच लेकरू झालं. देव बी असला खतरनाक आहे की नाही? देव बी लय मजा बघतो महाराज बरं का. दोन बायका होत्या. पहिल्या बायकोचं नाव रखमाबाई आणि दुसऱ्या बायकोचं नाव जिजाबाई. त्यांचंच टोपण नाव आवली. पहिली बायको रखमा, दुसरी बायको जिजाबाई, दोन्ही श्रीमंताच्या. एवढी श्रीमंताची पोरगी होती ती जिजाबाई. पुण्याचं सासर होतं तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा. किती होता? तीन हजार सहाशे एकर ऊस. तरी नवऱ्याचा संसार एका लुगड्यावर केला तिनं.
तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं महाराज बरं का, अवघड आहे आपलं, हो की नाही? बायको चांगली भेटायला फार पुण्य लागतं, फार. अहो यांचं जाऊ द्या हो, मला तुमचं नवल वाटतं. काय काय घरातली बाईच रविवार आहे आज, आणा की मी करते आपण खाऊ, असली बायको नसलेली बरी राव. आ तुमच्याच जिभेला एवढा चटका म्हटलं यांनी काय करावं ग माय. शेवटी आपल्याकडे बघताना संयमी, त्यागी, तपस्वी असंच बघतात की. जगाच्या मालकाने का आपल्या खांद्यावर भार जास्त दिला? कारण देवाला माहित होतं याच्यापेक्षा हिच्यामध्ये संयम जास्त आहे, हिच्याकडे त्रास झाला तरी ही कोणाला वाईट म्हणणार नाही, म्हणून एवढं ताकद आपल्याकडे दिली, एवढा त्रास आपल्याला दिला. आपल्याकडे जबाबदारी जास्त आहे, कारण सांभाळायची ताकद आपल्यात आहे असा भगवंताला विश्वास आहे. खूप ताकद आहे बाईत. लक्ष्मणाला शक्ती लागली, लक्ष्मण लक्ष्मण भिका पाटलाचा तो तिकडल्या आईचा, मग बोलत जा की, तुम्ही मुदाम करताय का? ही लय भारी बसल्यात.
तू बोल, मी आहे, तू बोल, मी बसलो आहे, तू बोल, मी ऐकतो आहे, तू बोल,
मी येत नाही कुणाच्या
कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, तू बोल, सप्त्यातला पहिला टाइम आहे कीर्तनाला यायचा, तू बोल.
नका रे दादा, स्वतःच्या मुलीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता की नाही? का? ती तुमच्या पोटची असते, तुमच्या तिच्याविषयी प्रेम असतं. स्वतःच्या मुलीत आणि व्यासपीठावरच्या मुलीत फरक करू नका. जगाचा मालक तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही, फक्त समदृष्टी ठेवा. जसं तिचं चुकलं तरी माफ करता, तसं हिचं प्रेमानं ऐकलं तर, थोडं ॲटिट्यूड सोडून ऐकलं तर, माणसं मुदाम हसत नाहीत, त्यांना आपली जिरवायची असते. ते बसताना अशी बसतात जस काय मला सगळं माहिती
तू बोल, बघू काय बोलती, बघू.
अरे चालतं की रे, थोडंफार आनंद कीर्तनात घेतला तरी चालतो, बोलत जा. लक्ष्मण माहिती आहे तुम्हाला?